सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
माझ्या प्रिय विद्यार्थिनींनो, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करून त्यांच्या जीवनचरित्रावरती आधारित छोटीशी कविता या ठिकाणी मी आपणापुढे सादर करत आहे. तत्पूर्वी एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटते, तुम्हाला शिक्षणाचा खऱ्या अर्थानं अधिकार सावित्रीबाईंमुळं प्राप्त झालेला आहे आणि गेल्या दोन वर्षापासून कोरोनानं तुम्हाला शाळेपासून दूर केलेलं होतं. म्हणजे योगायोग शिक्षणापासून वंचित ठेवल्या जायचं. त्या महिलांना, त्या मुलींना पहिल्यांदा शिक्षणाचा अधिकार सावित्रीमाईंनी मिळवून दिला आणि दोन वर्षापासून तुम्ही शाळेपासून दूर आहात. पहिल्यांदा आपल्या शाळेत अशा पद्धतीचा जयंतीचा महोत्सव किंवा कार्यक्रम हा पहिल्यांदा होतोय आणि तो देखील सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने. ठीक आहे, तर माझी छोटीशी कविता तुमच्यापुढे मी सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई. कार्यकर्तृत्वाचा शिक्षणात उमटला ठसा, कार्यकर्तृत्वाचा शिक्षणात उमटला ठसा, माय माऊलीचा स्त्री शिक्षणाचा होता वसा, स्त्री शिक्षणाचा होता वसा. वेदनांनी सामाजिक जर्जर होते केले जरी, वेदनांनी सामाजिक जर्जर केले होते जरी, सुधारणेची हिंमत सावित्री नाही हरली तरी, सुधारणेची हिंमत सावित्री नाही हरली तरी. खांदा मदतीचा ज्योतिरावांना या माईचा, खांदा मदतीचा ज्योतिरावांना या माईचा. संकल्प जनसेवेचा महान सावित्री आईचा, महान सावित्री आईचा. प्रतिगामी शक्तींस ना डगमगल्या ना डरल्या, प्रतिगामी शक्तींस ना डगमगल्या ना डरल्या. महिला न्यायासाठी सदैव फिरल्या ना हरल्या, महिला न्यायासाठी सदैव फिरल्या ना हरल्या. सावित्रीच्या कार्याचा उत्सव कृतीयुक्त करू साजरा, सावित्रीच्या कार्याचा उत्सव कृतीयुक्त करू साजरा. वंचितांच्या माय माऊलीला करू विनम्र मानाचा मुजरा, वंचितांच्या माय माऊलीला करू विनम्र मानाचा मुजरा. धन्यवाद.